सोग्रस येथे मद्यधुंद छोटा हत्ती टेम्पो चालकाने 13 विद्यार्थ्यांना चिरडल्याने या अपघातात मृत पावलेल्या विद्यार्थ्यांचे येथील विद्यार्थी अमोल महाले यांच्या घरी जाऊन खासदार भास्करराव भगरे यांनी भेट देऊन कुटुंबियांचे सांत्वन केले.
कालची घटना म्हणजे सोग्रस असेल, मालसाना असेल, भुताने असेल, या परिसराच्या दृष्टीने अत्यंत वाईट घटना आहे. कारण शालेय विद्यार्थी चिरडले गेले, म्हणजे त्या बिचाऱ्या मुलांचा कुठलाही दोष नसताना, म्हणजे वाहनधारक किती म्हणजे बेभानपणे वागताय त्याचा नमुना हा काल आलेला आहे की मार्केटहून आल्यानंतर मुलं अगदी त्यांच्या शिस्तीने पायी पायी जात असताना त्या गाडीवाल्याने त्यांना चिरडण्याचं काम केलंय आणि त्यामध्ये अक्षय महाले हा विद्यार्थी त्या ठिकाणी मृत्यू पावला आहे. आणि आज त्यांचे वडील म्हणजे एकुलता एक होता, घराचा आधार होता, फार मोठी आशा त्या कुटुंबाला त्याच्याकडून होती आणि ही घटना त्यांच्या दृष्टीने किंवा सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत दुःखदायक आहे. सोग्रस फाटा हा ब्लॅक स्पॉट आहे. मला जसं निवडून दिल्यापासून मी आदरणीय गडकरी साहेबांची भेट घेऊन इथे उड्डाणपूल झाला पाहिजे, कारण शिरवाडे वणी आणि सोग्रस फाटा या दोन ठिकाणी उड्डाणपूल प्रस्तावित आहे, परंतु त्याला अजून मंजुरी नाही. पण लवकरच आता कारण सहापदरी हा रस्ता धुळे ते नाशिक म्हणजे आपला पिंपळगावपर्यंत हा सहापदरीकरण होतोय आणि सिंहस्थाच्या निमित्ताने मी मगाशीच अधिकाऱ्यांशी बोलून पाहणी करून एक तात्पुरती का होईना, कारण विद्यार्थ्यांना दररोज शाळेला जायचं यायचंय आणि अशा घटना विद्यार्थ्यांच्या बाबतीत घडू नये, तशा वारंवार घटना म्हणजे दिवसाला घटना इथे या परिसरामध्ये घडताय आणि म्हणून ताबडतोब याच्यावरती काय उपाययोजना करता येईल या दृष्टीने मी नक्कीच माझा प्रयत्न चालू आहे. शेवटी ही घटना झालेल्या कुटुंबाचं दुःख किंवा असा प्रसंग कोणाच्या आयुष्यामध्ये येऊ नये या दृष्टीने जे जे करता येईल ते करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नितीन दादा आहेर आणि तालुका प्रमुख विलास भवर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.